नमस्कार. Prakash on Basics वर आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. गेल्या वेळेस आपण द्वैतवादाचे प्रमुख आचार्य मध्वाचार्य यांची ओळख करून घेतली. आज त्यांच्या तत्वज्ञानाचा, दर्शनशास्त्राचा काही भाग आपण समजावून घेऊया. हा खरं तर वेदांताचा भाग आहे आणि ब्रह्म, जीव आणि जगत यांचा परस्पर संबंध काय, हा खरं तर वेदांताचा प्रमुख विषय. मुळात ते एक आहेत का, वेगवेगळे आहेत का, सगुण आहेत का, निर्गुण आहेत का, खरे आहेत, खोटे आहेत, त्यांचं स सगुण असतील तर सगुण स्वरूप काय, मिथ्या आहेत का, खरं आहे का? प्रस्थानत्रयीतनं म्हणजे उपनिषद, ब्रह्मसूत्र आणि गीता या त्रयीतून प्रत्येक आचार्यांनी आपापल्या परंपरेनुसार, गुरुपरंपरेनुसार अर्थ लावला वेगवेगळा आणि तोही अर्थात वेगवेगळ्या कालखंडात लावला, हेही आपल्याला जाणवतं. आठव्या शत शतकात शंकराचार्यांनी अद्वैत मत पुढे मांडलं. पुढच्या काळात म्हणजे दहाव्या अकराव्या शतकाच्या दरम्यान रामानुजाचार्याने विशिष्ट अद्वैत मत पुढे मांडलं आणि आत्ता आपण चर्चा करतोय ते तेराव्या शतकाच्या दरम्यान मध्वाचार्यांनी द्वैत मत मांडलं. सोळाव्या शतकापर्यंत ह्या वेगवेगळ्या प्रकारची मतं पुढे येत होती. वैदिक साहित्यातल्या ऋचांना, मंत्रांना, सूक्तांना अनेक अर्थ आहेत आणि प्रत्येक आचार्यांनी वेगवेगळे अर्थ लावल्याने वेदात अनेक प्रकारच्या विचारधारा निर्माण झाल्या. त्याच ह्या तीन प्रमुख धारा ज्या मी सांगितल्या त्या, आणि त्याच्या व्यतिरिक्तही आणखीन काही विचार पुढे आले, त्यांची चर्चा मी नंतर कधीतरी करेन. अर्थात कालानुसार नवीन दैवतांचा प्रभावही बदलत आणि वाढत गेला. वैष्णव मत रामायण महाभारतानंतर जास्ती प्रमाणात, पुराणांनंतर जास्ती प्रमाणात पुढे आले आणि त्याचा परिणाम म्हणजे ब्रह्म म्हणजेच विष्णू आणि तोच सगुण परमेश्वर ही भावना दृढ व्हायला लागली. या वैष्णव पंथाच्या प्रभावामुळे ब्रह्मसंकल्पनेचं स्वरूपच बदललं.
या सगुण स्वरूपामुळे भक्तिमार्ग हा ज्ञानकांडापेक्षा सोपा मार्ग, सरळ मार्ग हा सामान्यांसाठी उपलब्ध झाला. त्यांनी तो वापरण्यासाठी, आचरण्यासाठी सोपा होता, म्हणून तो जास्ती प्रचलितही झाला. त्यामुळे अर्थात वेदांतात ही वेगवेगळे विचार प्रवाह त्यानिमित्ताने पुढे आले. द्वैत, अद्वैत, विशिष्ट अद्वैत हे तीन मी सांगितले, पण द्वैताद्वैत वगैरे असे अनेक पंथ आणि प्रकार वेदांतात ही निर्माण झाले. आणि या प्रत्येकाची स्वतःची शिष्य परंपरा होती आणि त्यांच्या शिष्यांनी परंपरेप्रमाणे आजही हे भेद कर्मठपणे वेगळे आणि स्वतःहून असे जिवंत ठेवले. तशी तशी ग्रंथ निर्मितीही केली. रामानुज म्हणा किंवा आदिशंकराचार्य म्हणा किंवा मध्वाचार्य म्हणा, यांचे स्वतःच्याही शिष्यांनी अनेक प्रकारची टिप्पणी टिप्पण्या किंवा वेगवेगळे ग्रंथ नंतरच्या काळात आपापल्या गुरुच्या मतानुसार आणि त्याला समजवण्यासाठी म्हणून निर्माण केले आणि आज तेही तितकेच प्रचलित आहेत. खरं तर अद्वैत आणि द्वैत ह्या दोन टोकाच्या भूमिका आणि प्रत्येकाची तार्किक बैठक ही तितकीच प्रभावी. रामानुजांचं विशिष्ट अद्वैत हा खरं तर त्याचा मध्यम मार्ग म्हणायला हरकत नाही. आज या दोन टोकाच्या भूमिकांबद्दल चर्चा करता करता अद्वैत म्हणजे काय हे आपण बघितलेलंच आहे, तर द्वैत म्हणजे काय याच्याकडे आज प्रश्न वळूया. अद्वैतानुसार सबकुछ ब्रह्म, ब्रह्म स्वतः निर्गुण, अलिप्त, अनिर्वचनीय वगैरे वगैरे. या सर्वांची चर्चा सविस्तरपणे मी अद्वैताची चर्चा केली तेव्हा केलेलीच आहे, पण काही गोष्टींची आठवण परत करून देतो. आज ते द्वैत मतापासून कसं वेगळं, रादर द्वैत मत पुढे येण्याचं खरं कारण काय ह्याची चर्चा आपण आधी करूया आणि त्याला जोडून मग द्वैत मतातले काही काही महत्त्वाचे विचार आज घेऊ, विचार करू आणि काही उरलेले पुढच्या वेळेस त्याची चर्चा करूया.
याच्यात या प्रत्येक ब्रह्म, जीव आणि जगत यांना मध्वाचार्यांनी तत्व असं म्हटलं असल्यामुळे या पद्धतीला किंवा द्वैतवादाला तत्ववाद असंही म्हटलं जातं. मग ह्यांचा एकमेकांबद्दलचा विरोध काय होता, याची याचा किंवा यातला फरक काय होता, हे आपण आधी बघूया. आजही प्रचलित मताप्रमाणे अद्वैत मत हे आदर्श, उच्च विचारांचं, गहन, समजायला समजायला आणि पचायला सर्व दृष्टीने कठीण. पण जेव्हा भारतीय तत्वज्ञानाचा विचार होतो तेव्हा वेदांताचा चर्चा करताना हे अद्वैत मत, कारण ते शंकराचार्यांचं मत म्हणून त्याला खूप महत्व जगभरात आजही दिलं जातं. अद्वैतात अविद्येमुळे माया आली, त्यामुळे मायावाद आला. हे झाकोळण्याचं प्रमाण आल्यामुळे विवर्तवाद आला. हे मी गेल्या वेळेस तुम्हाला स्पष्ट स्पष्ट करून सांगितलेलंच आहे. ह्या अद्वैताच्या अनेक क्लिष्ट संकल्पना या सामान्यांच्या आकलनाच्या पलीकडच्या होत्या. माया निर्गुण, ब्रह्म निर्गुण, अनिर्वचनीय, स्वतःला कशातही न गुंतवून घेता वेगळं राहणारं, फक्त साक्षी असलेलं असं हे ब्रह्म. शंकराचार्यांनी सर्व जगच मिथ्या आहे असं मत मांडलं. त्यांचं सगळ्यात प्रमुख वाक्य जे आपण गेल्या वेळेस याची चर्चा केला केली ते म्हणजे ब्रह्मसत्यम जगन मिथ्या जीव ब्रह्मय नापरा. हे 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 त्याचं कोर एरिया हे आपण बघितलंच आहे. मग ह्याच्यातच मिथ्या हा भाग आला. पण द्वैत मत हे सर्वसामान्यांना समजेल असं, उमजेल असं, पटेल असं आणि ज्याचा अनुभव आपण घेतो ते मत आहे. आणि ते ह्याच्यात नॅचरली ते अद्वैताच्या विरुद्ध टोकाचं आहे. ब्रह्म, आत्मा यांची अनुभूती सामान्यांना नाही. तुम्ही आत्मा पाहिलाय का? तुम्ही ब्रह्म पाहिलंय का? मी पाहिलं का? मी पण नाही पाहिलं. कोणी किती लोक कोणी पाहिलंय ब्रह्म असं जर तुम्ही विचारलं तर तुम्हाला ज्यांनी खरंच पाहिलं असेल ते सांगतही नाहीत, किंवा ते ते म्हणतील तुमच्या समजण्याच्या पलीकडचं आहे. त्यामुळे तुम्हा माझ्यासारख्या सामान्यांसाठी ही अनुभूती नाहीच, किंवा ते त्याच्या पलीकडचं आहे. विद्वानांनी, पोहोचलेल्या लोकांनी सांगितलं म्हणून आपण ते, शंकराचार्यांनी सांगितलं म्हणून ते आपण आज मान्य करतो. आपल्याला त्या मतांपेक्षा जो आपल्या समोर दिसतंय ह्याच्यात खूपच भेदभाव आणि फरक दिसतो. आपल्याला स्वतःला येणारा प्रत्येक अनुभव आपल्याला हेच सांगत असतो की हे सर्व एक नाहीये. ते जे म्हणतायत की ते सगळ्यात एकच आहे, सर्व काही अद्वैत आहे, दोन नाहीतच. मग मी, माझी बायको, माझा मुलगा, माझे आई वडील, माझा कुत्रा, कोपऱ्यात ठेवलेली काठी, छत्री, सूर्य, तारे, खुनी, शिक्षक, हे सर्व एकच आहेत का? मग अद्वैतात असं म्हटलंय म्हणून म्हणायला ठीक आहे, पण तुम्हाला आणि मला हे पटणं, पचवणं हे खरं तर फार कठीण आहे. मी शिवाजी, मीच ओसामा, मीच शिवशंकर, मीच कसाब आणि मीच बुद्ध, मीच राम, मीच रावण, कसं पटायचं हे सर? आपण सामान्यांना हे पटणं तसं कठीणच आहे, कारण आपल्याला सगळीकडेच जळीस्थळी काष्टी पाषाणी आपल्याला हे द्वैतच, दोन असणं हेच वेगळं असणं हेच जाणवत असतं. आणि जीव ब्रह्मय ना परा, मी स्वतःला देव कसं समजू? मग मी जेव्हा देवाचा विचार करतो तेव्हा तो कुणीतरी मोठा आहे, अतर्क्य आहे, वेगळा आहे, विराट आहे, ही भावना जर माझ्यात असेल तर मी तसा कसा होणार? आणि हे जग मिथ्या आहे असं म्हणायचं, पण दिसतंय हो, चटका बसला तर हाताला चटका जाणवतो, आनंद होतो, दुःख होतं, जेवण खाण अन्न पाणी आपण ग्रहण करत असतो. या सर्व गोष्टी मिथ्या आहेत, खोट्या आहेत. खोट्या नाही, मिथ्या हा शब्द आपण चर्चा केली तसा वेगळ्या पद्धतीचा आहे वगैरे, पण तो अविद्येमुळे आहे असं म्हणून त्याला तो टाळायचा आणि विद्येची वाट पाहत बसायची. आपले अनुभव खोटे आहेत असं मान्य करायचं आणि नसलेल्या अनुभवांना खरं मानायचं, हे आपल्यासारख्या सामान्यांना किती पटणं शक्य आहे याचा विचार आपण करायचा आहे. हे वेगळेपण प्रत्येक गोष्टीतलं, हे द्वैत, हे सत्य जगत आणि सत्य जीव हा सर्वच द्वैताचा गाभा आहे. आपल्याला सगळ्यांनाही अनुभव येत असतात, तरीही हे सर्व मिथ्या आहे मान्य केलं मान्य केलं तरी ते पटलं पाहिजे, ते पटणं कठीण आहे.
आपल्या आत असणारा, न अनुभवता येणारा आत्मा आहे आणि तोच ब्रह्म आहे आणि तो सगळ्यांच्यातला आत्मा आणि ब्रह्म एकच आहे असं अद्वैत म्हणतो. कोणी बघितलंय? कोणी पुरावा दिलाय? कोणी दाखवून दिलाय की हे असंच आहे म्हणून? आणि बाकी सर्व आपण अनुभवतो ते खोटं आहे, मिथ्या आहे, हे आपल्या सामान्यांना पटणं खरं तर फार कठीण आहे. आणि मग परमेश्वर देव आहे. नास्तिक शब्दाचा अर्थ वेगळा होतो हे मी पूर्वीच सांगितलंय, पण दैववाद, देववादी, दैव नाही, देववादी असं आपण स्वतःला म्हणतो की देव आहे हे मला मान्य आहे, परमेश्वर आहे हे मला मान्य आहे, पण तो मला समजेल उमजेल असा असावा, विराट स्वरूप ज्याची मी चर्चा खूप पूर्वी केली तसा असावा, गीतेत सांगितल्याप्रमाणे असावा, असामान्य असावा, सर्वोत्तम असावा, सर्व नियंता असावा, अशी आपली देवाबद्दलची कल्पना आणि अपेक्षा असते. मग मी स्वतः देव कसा होणार? माझ्या आजूबाजूचे किडे, दगड, धोंडे हे कसे देव असतील? देवाचं स्वरूप त्याच्यात मान्य करणं, त्याला मूर्ती मानून त्याचं पूजन करणं हा भाग वेगळा, पण तोच देव आहे हे पटणं ही कठीण आहे. तो सर्वांचा करता करविता आहे, त्याच्यापासूनच सर्व काही आहे आणि त्याच्यावरच सर्व काही अवलंबून आहे हे आपल्याला पटणं शक्य आहे. पण तो अनिर्वचनीय आहे, तो कशातही भाग घेत नाही, फक्त साक्षी आहे, हे मनाला पटणं कठीण आहे. त्यामुळे अद्वैत हे सामान्याच्या पचनी पडण्याच्या पलीकडचं आहे. आणि हाच तो द्वैतवाद जो मध्वाचार्यांनी पुढे मांडला. आपण लहानपणापासून जे काही शिकत आलो, जे काही अनुभवत आलो, तोच हा द्वैतवाद. शंकराचार्यांच्या मताच्या पूर्ण विरुद्ध आहे हे सर्व मत.
मध्वाचार्यांच्या मते निर्गुण ब्रह्मापेक्षा सगुण ईश्वर हा जास्ती महत्वाचा. हा ईश्वर म्हणजेच परम आत्मा, परम ईश्वर, आणि तोच हरी, कारण या सर्वाला वैष्णवाची बैठक आहे आणि ब्रह्म म्हणजे हेच असं मध्वाचार्यांचं, आणि त्यामुळे द्वैत मत आहे. खरं तर शब्दार्थाने द्वैत म्हणजे दोन असणं, पण अर्थाच्या दृष्टीने विचार केला तर प्रत्येक गोष्ट ही वेगळी असणं किंवा एक नसणं म्हणजे द्वैत असा अर्थ घेतला पाहिजे. त्यामुळे सामान्यांना उमजला समजला तो वेदांताचा भाग हाच, गीतेतला परमेश्वर हाच सगुणरूपी विराट रूपी जो गीतेत वर्णन केला आहे. सांख्य मताप्रमाणे प्रकृती आणि पुरुष हे सुद्धा दोन वेगवेगळेच आहेत, म्हणजे हेही द्वैत मतच आहे. असं हे द्वैत आणि अद्वैत यांचं परस्पर नातं. द्वैताची काही मतं मी गेल्या वेळेस बोलताना सांगितली, पण आता त्याची जरा आपण विस्तृत आणि सिक्वेन्शियल चर्चा करून घेऊ किंवा टप्पे मांडून घेऊया. सगळ्यात आधी लक्षात घेतलं पाहिजे की ब्रह्मजीवन जगत हे तीन महत्वाचे. त्यातल्या ब्रह्माला आपण हरी, तो नियामक आहे असं द्वैत मत आहे. जीव हा भोक्ता आहे आणि सृष्टी ही भोग्य आहे, आणि ही तिन्हीही वेगवेगळी तत्व आहेत असं मध्वाचार्यांनी सांगितलं. त्यामुळे हे तत्ववादाचा भाग आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे तिन्हीही सारख्याच प्रमाणात सत्य आहेत, मिथ्या नाहीत, मायाही नाहीत, सत्य आहेत, कारण ते आपल्या प्रत्येकाच्या अनुभवातले, अनुभूतीतले आहेत. मग असं म्हटलं जातं की ईश्वर हे स्वतंत्र तत्व आहे, अर्थात म्हणजे ब्रह्म हे स्वतंत्र तत्व आहे.
जीव आणि जगत ही दोन्हीही परतंत्र तत्व आहेत जी पूर्णपणे ईश्वरावर अवलंबून आहेत. जीव जगत आणि परमेश्वर खूप वरच्या पातळीला, हाच नियंता, सगळ्यांवर नियंत्रण करणारा, उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्हीवर ताबा ठेवणारा. आपण पूर्वी दर्शनाचा भाग म्हणून प्रमाणांची चर्चा केली होती. तर इथे अर्थात लक्षात घेतलं पाहिजे की या द्वैत मतानुसार ईश्वर हे उपादान कारण नाही तर निमित्त कारण आहे. तोच कुंभार आहे आणि ज्याची निर्मिती होते तो घट म्हणजे जीव. आणि उपादान कारण म्हणजे त्यासाठी लागणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्या येतात त्या या जगतात न येतात. माती, पाणी, चाक निर्माण करण्यासाठी लागणारी भट्टी, त्याच्यासाठीची आग, या सर्व भाग हा जगताचा भाग आहे आणि त्याची निर्मिती म्हणजे तो घट. आणि निर्माण करता करता करविता तो ईश्वर, परमेश्वर. अर्थात ह्याचा जर नीट विचार केला तर ह्या सर्वांचा भांड काय किंवा माती, चिखल, बाकीच्या सर्व गोष्टी काय, यांची पातळी कधीही ईश्वराच्या बरोबरीची होणं शक्य नाही. तो उंच वर वेगळा कुठेतरी आणि बाकी सर्व गोष्टी त्याच्या खालच्या थरात खाली त्यांनी नियंत्रित केलेल्या अशा. मग या तीन गोष्टींमधला फरक सांगण्यासाठी मध्वाचार्यांनी पंचभेद ही संकल्पना मांडली आणि ती आपल्या सगळ्यांना सहज पटण्यासारखी आहे आणि आजच्या दैनंदिन जीवनात त्याचा अनुभव आपण प्रत्येकजण सतत घेत असतो. तीन गोष्टी आहेत, ईश्वर किंवा ब्रह्म, जगत आणि जीव. मग यांचा परस्पर संबंध सांगायचा आहे, पण ते वेगळे आहेत हे सांगणं हे पाच प्रकारांनी शक्य आहे. ईश्वर आणि जीव हे वेगवेगळे आहेत आणि ते आपल्याला दिसतच आहे. मी कधीच देव होऊ शकत नाही.
ईश्वर आणि जगत वेगवेगळं आहे. ईश्वर करता करविता, या बाकीच्या सर्व गोष्टी या निर्मित आहेत, हे जगताचा भाग आहे. जीव नसलेल्या गोष्टी आहेत, सजीव नाहीत. ते तो आणि या सर्व गोष्टी वेगळ्या आहेत. हे दोन झाले. जीव आणि जगत हे वेगवेगळे आहेत. सजीव आणि निर्जीव अर्थात वेगवेगळे असणार आहे. मी आणि ब्लॅक होल किंवा प्लाझ्मा किंवा पाणी किंवा ऑक्सिजन हे सारखं असूच शकत नाही, कारण काही गोष्टी निर्जीव आहेत, काही सजीव आहेत. माझ्यातल्या क्रोमोसोम्सचा जरी मी विचार केला तरी त्याच्यात असणारे वेगवेगळे घटक जे आहेत, वेगवेगळे अमिनो ऍसिड्स आहेत, तेही वेगवेगळे आहेत. प्रत्येक गोष्ट आपल्या तेवढीच नाही तर आपल्या शरीरातले घटक हे सुद्धा वेगवेगळे आहेत, त्यांची कार्य वेगवेगळी आहेत. म्हणजे एक जीव दुसऱ्या जीवासारखा नाही. जीवात भेद आहे, जगतात भेद आहे, जीव आणि जगतात भेद आहे, ईश्वर आणि जीवात भेद आहे, ईश्वर आणि जगतात भेद आहे. मी तांब घेतलं आणि लोखंड घेतलं आणि बर्फ घेतला तर ते सारखे असणारच नाही, ते वेगवेगळे, त्यांच्यात भेद आहेच. गाय आणि घोडा वेगवेगळे आहेत हे उदाहरण आपल्याकडे पार या प्रमाणांपासून सगळीकडे आहे. पण दोन गायी सुद्धा सारख्या नाहीत. काठेवाडी गाय घेतली आणि जर्सी गाय घेतली तर त्या वेगळ्याच असणार आहेत. आणि गाय आणि म्हैस दोन्ही दूध देत असल्या तरी त्या वेगवेगळ्या आहेत. आणि गायीच्या शरीराचाच विचार केला किंवा मानवाच्या शरीराचाच विचार केला तरी माझा मेंदू वेगळा, डोळे वेगळे, कान वेगळा, नाक वेगळं, प्रत्येकाचं कार्य वेगळं, माझ्या आतल्या आरबीसीज वेगळ्या, त्याच्या आतला हिमोग्लोबिन वेगळा, त्यातला ऑक्सिजनेटेड आणि डिऑक्सिजनेटेड हेही वेगळे. ह्या प्रत्येक गोष्टीत फरक आहे, यात प्रत्येकात द्वैत आहे. आणि हेच आपण सगळीकडे बघत असतो. आपल्याकडे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षणी आपल्याला जाणवत असतं की द्वैत आहे. मग हे सर्व एकच आहे हे पटणं तसं थोडंसं कठीण आहे. हा तो द्वैतवाद. आपल्या अनुभवातलं जे आहे ते हे द्वैत. प्रत्येक गोष्ट आपल्याला दिसते ती वेगळी. आणि मग एवढंच आहे का या द्वैत तर्कशास्त्रात? नाही. ह्याच्या व्यतिरिक्त अनेक गोष्टी मध्वाचार्यांनी या द्वैत मताचा च्या वेदांताबद्दल सांगताना स्पष्ट केल्या.
भक्तिमार्ग, भक्ती काय, मुक्तीचे मार्ग कोणकोणते, तारतम्य नावाची एक अतिशय महत्त्वाची संकल्पना, अशा अनेक गोष्टी, विविध लोक ज्याच्यात मुक्ती मिळाल्यानंतर काय होतं किंवा कशी मुक्ती मिळते याबद्दलच्या अनेक गोष्टी यांची चर्चा मध्वाचार्यांनी केली आहे. हा सर्व द्वैत मताचा भाग आहे, तोही आपण समजून घेतला पाहिजे. पण त्याची चर्चा मी तुमच्याबरोबर पुढच्या वेळेस करणार आहे. काही गोष्टी परत सांगायला लागतील त्या मी तशा सांगेन, पण मी आज जे काय सांगितलं तर ते मला पटलं असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा या चॅनलला. मित्रपरिचितांना सांगा. आणखीन काही द्वैत मताबद्दल वाचलं असेल तर ती चर्चा स्वतःशी आणि मित्रांशी करा. आपल्या ज्ञानात वृद्धी करा, विचारांना आणखीन पंख फुटू द्या आणि प्रगती करत राहिली पाहिजे, ज्ञान वाढवत राहिलं पाहिजे. परत भेटूया पुढच्या वेळेस ह्या बाकीच्या गोष्टींची चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.